मनोगत व्यक्त करत असताना काही सूचनासुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. बांधवांनो, या मध्यवर्तीला फार मोठी परंपरा आहे. आमचे पूर्वज 1952 ते 55 पासून बाबासाहेबांच्या हयातीपासून जयंती साजरी करत होते. तेव्हापासून रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातूनच ही मिरवणूक निघत होती. पुढं रिपब्लिकन पक्षामध्ये गटबाजी झाले. प्रत्येक गटाच्या वतीनं या ठिकाणी एकत्र येऊन Solapur मध्ये आपण मध्यवर्ती साजरी केली आणि प्रत्येक गटाला दरवर्षी एक अध्यक्षपद अशी परंपरा गेल्या 10 वर्षापूर्वीपर्यंत आपण ठेवली. काळ बदलला, कार्यकर्त्याचे विचार बदलले आणि विचार बदलल्यानंतर परिवर्तन ज्यावेळेस होतं, कारण बाबासाहेबांनीच आपल्याला सांगितले परिवर्तन हे महत्त्वाचं. परिवर्तन झाल्यामुळं आपण सुद्धा मध्यवर्तीमध्ये परिवर्तन केलं आणि तशा पद्धतीची परंपरा गेल्या 2-4 वर्षापासून आपण या ठिकाणी उत्सव समितीच्या बाबतीत या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन यांच्याकडून येणारे जे निर्बंध होते त्या संदर्भात बी चर्चा झाली. त्यासाठी अगोदर मध्यवर्तींनी गेल्या अनेक वर्षापासून जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाची चर्चा झाली. खरं तर ॲडव्होकेट संजीव सदाफुलेंना सांगितल्याप्रमाणे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले आणि ह्या 75 वर्षामध्ये संविधानानं काय दिलं आणि संविधानामुळे आपण कुठे गेलो या संदर्भात या जयंतीमध्ये देखावे, सजावटी, व्याख्याने आयोजित करण्याचा प्रयत्न मध्यवर्तींनी या ठिकाणी करावा. मी अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठामध्ये अधिसभा आणि व्यवस्थापन परिषदेचा सदस्य आहे. त्या ठिकाणी गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि संभाजीराजे अध्यासन केंद्र आम्ही चालू केलं आणि यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राच्या माध्यमातून संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विद्यापीठामध्ये मी 2 कार्यक्रम घेतलेत. येणाऱ्या 11 एप्रिलला महात्मा फुले यांच्या जयंतीचा औचित्य साधून संविधानावर दिवसभर त्या ठिकाणी राज्यातील मोठे साहित्यिक विद्यापीठामध्ये बोलवलेत आणि त्याच्यावर दिवसभर अशी चर्चा ठेवलेली.
सांगण्याचं तात्पर्य एवढंच की संविधान हे केंद्रबिंदू मानून यावेळची जयंतीमध्ये संविधानाचे देखावे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मसुदा समितीवर झालेल्या निवडीपासून शेवटच्या दिवशी संविधान देत असतानापर्यंतचे जे देखावे आहेत, ते प्रसंग आहेत, त्या प्रसंगावर आपण सजावटी कराव्यात, देखावे करावेत की जेणेकरून संविधानाचं महत्त्व येणाऱ्या नव्या पिढीला कळावं, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि मध्यवर्तीच्या वतीने मी आपल्याला विनंती करेन की यावेळची जयंती संविधान समोर ठेवून आपण सर्वांनी साजरी करूया. राहता राहिला प्रश्न प्रशासनाच्या बाबतीत, 2-4 दिवसामध्ये प्रशासनाचे प्रमुख, Solapur// शहराचे पोलीस आयुक्त यांच्याशी चर्चा होईल आणि या ठिकाणी ज्या सूचना आलेत 2 बेस 2 टॉप गेल्या वर्षी दिले त्या पद्धतीची विनंती आपण प्रशासनाला करूया. क्लीन साऊंड त्याला म्हणलं जातं, त्यावर आपण कर्णकर्कश आवाज न करता क्लीन साऊंडवर भर देऊन ही मिरवणुकीमध्ये आनंद उत्साह साजरा करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. तुमच्यासोबत मध्यवर्ती जयंती उत्सव समिती आणि विश्वस्त समिती राहील हा आशावाद या निमित्तानं देतो. आणि ज्या पद्धतीनं ही परंपरा आपण चालू केलेली आहे, बबलून सांगितले की आम्हाला वेळ झाला, आमच्या गाड्या पुढं आल्या नाही. बबलू सगळ्याच्या गाड्या जो लवकर निघेल तो लवकर पोचतोय. तेव्हा सगळ्या मंडळाला विनंती आहे की आपण मिरवणुकीचा टाईम 11:30 वाजता देतो, पण आपली मिरवणूक निघते दुपारी 3 वाजता. दुपारी 3 वाजता फक्त सकाळी 11:30 वाजता महानगरपालिकेची एक गाडी येते आणि त्याच्यानंतर इथं गोडसेनं सांगितलं की त्यांची, पण दरवर्षी त्यांची मिरवणुकीची गाडी पहिली लागते, ती कुठं जाते ही कळतच नाही. तेव्हा सांगण्याचं तात्पर्य की 3 वाजता आपण मिरवणूक काढतो, तीच मिरवणूक जर 11:30 वाजता आपण काढली तर टायमाच्या आतमध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी दुसरी एक चर्चा झाली की फॉरेस्टमध्ये आल्यानंतर दारूच्या संदर्भात जी चर्चा झाली, निश्चित आपण प्रशासनाला सांगू ज्या ज्या विभागामध्ये Solapur// शहरातील मिरवणुकीच्या दिवशी सर्व दारूधंदे बंद करण्याची विनंती आपण CP साहेबांना करतोय, जिल्हाधिकाऱ्यांना करतोय, यावेळी सुद्धा ती विनंती करू आणि कटाक्षाने त्या ठिकाणी जिथं जिथं आपल्याला संशय येईल त्या त्या ठिकाणी तो बंदोबस्त करण्याचा मध्यवर्तीच्या वतीने आपण प्रयत्न करूया. दुसरी गोष्ट, सुबोध वाघमोडे सूचना मांडली की मंडळाचा एक प्रतिनिधी आपण ह्या मिरवणूक प्रमुखमध्ये घेतोय यादीमध्ये, परंतु नुसतं यादीमध्ये न घेता तो विश्वस्त समितीच्या सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जेणेकरून की आता यावर्षी या मिरवणुकीमध्ये विश्वस्त समितीचा एक वेगळा प्रयत्न राहील की प्रत्येक चौका चौकामध्ये विश्वस्त समिती 4-4चा ग्रुप करण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून ही मिरवणूक लवकर पुढे निघेल आणि प्रत्येकाला मिरवणूक बघण्याची संधी.